नमस्कार मित्र, ह्या 8-10 दिवसात 12 दिवसात शेवग्याबद्दल बऱ्याच लोकांच्या समस्या आहेत. ते कमेंट्स बऱ्याचशा प्राप्त झालेले आहेत, परंतु एक 8 दिवस 8 दिवसापासून मी थोडे वेगळ्या ह्याच्यात असल्यामुळं मी फार काही कमेंटला उत्तर दिले नाहीत. पण अशा काही कमेंट आहेत की एका शब्दामध्ये एका वाक्यामध्ये कमेंटला उत्तर देऊ शकत नाही. परंतु आज मी छोट्या ज्या समस्या आहेत शेतकऱ्यांच्या, शारीरिक वाढ होणे, त्याच्यानंतर एकानं मला सर टॉपिंग करायचं का? टॉपिंग अतिशय महत्त्वाचं आहे. मी टॉपिंगचा विषय बऱ्याच वेळेस घेतलेला आहे. टॉपिंग करणं गरजेचं आहे. आता भारी जमीन असेल, कळी निघत नाही किंवा कळी ड्रॉप होते. जर कळी निघत नाही, कळी जर फुल ड्रॉप होत असेल, बिगर रोगाचा असेल, तर अशा वेळेस काय करा, कॅल्शियम एकरी 500 ग्रॅम असं ड्रिपमधून द्या, किंवा कॅल्शियम ड्रॉप होत असेल करा. त्याच्यानंतर वाढ होत असेल मग त्याच्यामध्ये काय करा, 052 34 एकरी 4 किलो ते सोडा, किंवा कळीचं प्रमाण ड्रॉप्स होण्याचं म्हणजे बिगर रोगाचं पडत असेल तर प्लॅनोफिक्सचा वापर करा. 3 लिटरला किंवा 4 लिटरला 1 मिली आणि त्याच्यामध्ये 052 34 एक 2 ते 2.5 ग्रॅमनं घ्या, दोन्हीचं कॉम्बिनेशन करा, म्हणजे तुमचा तो एक प्रश्न मिटून जाईल. त्याच्यानंतर बऱ्याच जणी समस्या आहे, फुलं जळून जातं. काय झाले, 5-6 दिवसापूर्वी, 6 दिवस झाले असतील, एक ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं. त्या ढगाळ वातावरणामध्ये बुरशी जन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला होता. अशा वेळी जास्त विचार न करता सरळ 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 साफ पावडर घेणे, जास्त विचार करा, साफ पावडर घेणे एका लिटरला 2 ग्रॅम, आणि त्याच्यासोबत मग मार्शेल घ्या 1 मिलीनं किंवा इमामेक्टिन घ्या अर्ध्या ग्रॅमनं, कॉम्बिनेशन द्यायचं. एकासाठी फवारणी करायचंच नाही, मग त्याच्यासोबत दुसरं घ्यायचं का, तो प्रॉब्लेम तेव्हा सॉल्व्ह करून टाकायचा. त्या हिशोबाने असं नियोजन करा, टॉपिंग करा. टॉपिंग अतिशय महत्त्वाचं. टॉपिंग केलं तर शारीरिक वाढ होती, शेंडा वर जातो, शेंगा एकीर लागतात, फूल लागत नाही, फुलाचं प्रमाण कमी लागतं. हे बघा, आता टॉपिंग केल्याचा हे फायदा. आता हे टॉपिंग केलं नसतं ही परिस्थिती निर्माण होत नाही. टॉपिंग एखाद्याच राहिला असेल समजा, एक फॉर एक्झाम्पल, ही अशी नुसती ही शारीरिक वाढ होत चालणार, त्याचं टॉपिंग अति महत्त्वाचं आहे. एक 3-3.5 फुटाची फांदी झाली, उपफांद्याचं टॉपिंग काही करू नका. साईडच्या फांद्याचं, साईडच्या फांद्या किती लांबल्या, शेंग लागली समजा आणखीन 3 फूट 2 फूट वाढू द्या, पण शेंगा ह्या अशा झुकतात त्या, त्याच्यामुळं शेंगा काढणीला अडचण येत नाही. परंतु जेव्हा सरळ फांदी जाते तेव्हा तर माल कमी लागतो, एकेरी माल लागतो आणि मग तोडायला वेळ लागतो, मजूर जास्त लागतात. त्यासाठी टॉपिंगला अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणजे अतिशय महत्त्वाचा भाग आहे. हे बघा पाठीमागे बघा, हे टॉपिंग केल्यामुळे हे असे गुच्छ लागतात. हे टॉपिंग केल्यास हे असे गुच्छ लागत नाहीत. म्हणून शेवग्यामध्ये टॉपिंग हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि मिनिमम 3 वेळेस टॉपिंग करावं लागेल, का तर एकदा सगळ्या फांद्या मोठ्या होत नाहीत. या उपफांद्या साईडच्या आहेत त्याला काही टॉपिंग करू नका, पण टॉपिंग करा. आता सांगितल्यापर्यंत कार्यवाही करा, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. नमस्कार.